नमस्कार, मी सागर पाटील सर्वांचं स्वागत करतो. मी आज आहे काश्मीर येथील वैष्णव या देवी या ठिकाणी आणि जवळजवळ संध्याकाळच्या 8 वाजलेले आहेत आणि आम्ही आता पोचलेलो आहोत आणि मी माझ्या व्हिडिओ बनवतो आणि दाखवतो आहे आपले जम्मू काश्मीर येथील वैष्णोदेवी या ठिकाणचं दृश्य.
कसं वाटतं तुम्हाला काश्मीरमध्ये या वैष्णोदेवी या ठिकाणी येऊन? तुम्ही तर पत्रकार आहात.
नक्कीच मला खूप छान वाटतं आहे आणि मी पहिल्यांदा आलेलो आहे काश्मीरमध्ये आणि माताराणीच्या दरबारात वैष्णोदेवी या ठिकाणी खूप खूप छान वाटतं आहे. आणि नक्कीच आता जवळजवळ 8 वाजलेले आहेत आणि मी दाखवू म्हणजे तुम्ही दाखवू शकता, बघू शकता. आज जवळजवळ मला सकाळी आम्ही आलेलो इथे वैष्णोदेवी आणि तेव्हापासून आम्ही इथे चालतो आहे. भरपूर लोकांसोबत आम्ही भेटलो, बोललो. खूप छान सिक्युरिटी आणि प्रशासनाच्या दृष्टीने खूप व्यवस्था देखील छान केलेली आहे. आणि आताही आपल्या समोर बघू शकता हजारोच्या संख्येने पब्लिक आहे आणि जवळजवळ आता 8 वाजलेले आहेत.
तुम्ही पहिल्यांदा आलात का?
हो, नक्कीच मी पहिल्यांदा आलो आणि पूर्ण फॅमिलीसोबत आलो आहे आणि खूप आम्ही आणखी 4-5 दिवस पूर्ण काश्मीरमध्ये फिरणार आहोत. वेगवेगळ्या प्लेसवरती आम्ही जाणार आहोत.
काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी जी घटना घडली त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
नक्कीच जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय आहे. काही राक्षसांनी येऊन जो काही भ्याड हल्ला केला, आपले 27 जण मृत्युमुखी पडले. पण आता कुठेतरी असं आज मी आलो आहे आणि उद्याही परवाही आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत पहलगाम या ठिकाणी. नक्कीच आता म्हणजे त्या राक्षसांना तर मला तर वाटत नसेल सोडलं असेल गव्हर्नमेंटनी. आणि पूर्णपणे मी सांगतो काश्मीर बदललेलं आहे. मी पूर्ण हिंदुस्थानी लोकांना आव्हान करतो की नक्की तुम्ही या काश्मीरमध्ये बघा, खूप जन्नत आहे बोललं जातो ना. आणि खूप आता सिक्युरिटी एवढी टाईट आहे. मी जवळजवळ आज सकाळपासून बघतो एका 500-500 मीटरवरती आपले सेनाचे जवान असतील, CRPFचे असतील, जम्मू काश्मीरचे पोलीस असतील, प्रशासनिक अधिकारी असतील, स्वतः म्हणजे खूप लोकांच्या सेवेसाठी 24 तास इथे अवेलेबल आहेत. आणि मी नक्की सांगू शकतो जी पहलगाममध्ये तुम्ही विचारलं ती घटना घडली ती आता म्हणजे त्याच्या पलीकडे जाऊन लोकांनी आलं पाहिजे आणि भारतात आणि हिंदुस्थानात कुठे आतंकवादाला काय थारा भेटणार नाही. आतंकवादी असो, त्यांचे मदतगार असो, त्यांना यापुढे करारा जवाब नाही तर त्यांना ठोकला जाईल. मी एवढं नक्की सांगतो, कारण हा बदललेला हिंदुस्थान आहे, बदललेला काश्मीर.